थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज काँग्रेस पक्षाच्या शहरातल्या प्रमुख कार्यालयाचं उद्घाटन झालं. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की येणाऱ्या दोन तारखेला हिमायतनगर शहरातल्या सर्व माझ्या मायबाप जनतेला, सर्व माता भगिनींना एवढंच सांगू इच्छितो, येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जे काही काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या साठी उभे केले त्या सर्वांना आपण आशीर्वाद देऊ. कारण या शहरामध्ये जे काही आज या शहराचा काल्या कायापालट दिसत असेल तो काँग्रेस पक्षामुळं आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या त्या काळातल्या जे काही नगरपालिकेमधले हे होते पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हिमायतनगर शहरातील जनता आम्हाला निश्चित आशीर्वाद.
हिमायतनगरचा तगडा उमेदवार आणि शिंदे गटाचा उमेदवार असल्यामुळं माधवराव पाटील जवळगावकर शहर सोडत नाही.
मी माझा स्वभाव म्हणण्यापेक्षा मी माझ्या कार्यकर्त्यासाठी स्वतःच्या निवडणुकीपेक्षा जास्त मेहनत घेणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणून हिमायतनगर शहरामध्ये मी गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी फिरत आहो आणि उद्यापासून मी दोन दिवस हदगाव शहरामध्ये. मला हदगाव आणि हिमायतनगर दोन्हीकडली जिम्मेदारी माझ्यावर आहे आणि पक्षाचा दोन्ही तालुक्याचं नेतृत्व म्हणून मी या ठिकाणी दोन्हीकडली जिम्मेदारी असल्यामुळे निश्चित या ठिकाणी कार्यकर्त्यासाठी कोणी म्हणत असेल निश्चित त्या ठिकाणी ठाम मानून आहे आणि राहणार.
सर, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काय वाटते की तुमची लढत कोणत्या पक्षासोबत असणार, कारण इथे चार उमेदवार आहेत.
मला असं वाटते की उमेदवार लढत कोणासोबतच नाही. या ठिकाणी हिमायतनगर शहरातल्या जनतेच्या आशीर्वादाने पण एकतर्फी आमची निवडणूक होईल असं मला या ठिकाणी
सर, काल भारतीय जनता पार्टीनं प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करून त्यांचा मॅनिफेस्टो जाहीर केला आणि आज आपल्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ झाला. आपला मॅनिफेस्टो कधी जाहीर होणार?
लगेच आम्ही करणार ना. आता माझ्या मते पंचवीस तारखेपर्यंत त्याचा विड्रॉलचा शेवटचा दिवस आहे. मॅनिफेस्टो त्या ठिकाणी तयार आहे. त्याचा आम्ही एका दिवशी असाच कार्यक्रमाच्या माध्यमातून काय म्हणून आपण विमोचन करू. जे काही राहिलेले उर्वरित कामं त्याचा आम्ही वचननामा तयार करू आणि शहरवासियांकडे सुपूर्द करू.
थेट नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे आपण उमेदवार आहात. आपण आता अ, निवडणुकीमध्ये जनतेला जे मत मागायला जाणार आहात, कोणत्या मुद्द्यावर आपण पुढे जाणार आहात मतदानासाठी?
मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्षसाठी उमेदवार आहो. बाकी माझ्यासोबत नगरसेवक सतरा आहेत. मुद्दा म्हणजे कसं आहे, मुद्दा सांगायसारखा विषयच नाही काही. मुद्दे मला एवढं माहीत आहे की गावात सध्या काही मुद्दे सांगायसारखी जनतेला गरज नाही. जेवढं काम शिल्लक आहे, जे पाणी योजनाचं काम, नाली, रस्ते, लाईट, कचरा, लोकांना काय लागते हे सगळं मला अभ्यास आहे त्याचं. आणि ते काम केल्याशिवाय मी काही शिल्लक ठेवणार नाही, पूर्ण काम करून राहणार.
आता सध्या तुमच्या विरोधामध्ये मोठमोठाले म्हणजे भाजप, शिवसेना आणि इतर पक्षाचे उमेदवार आहेत, ते अ, कोणासोबत आपली लढत होईल असं तुम्हाला?
ते मला काही सांगायची गरज जनतेला पण नाही, मला पण नाही. मोठ्या पक्षाचे असतील, मोठे उमेदवार असतील, मोठ्या पक्षाला उमेदवारी प्रॉपर गावाची कोणाला नाही भेटली, बाहेरचे उमेदवार आणून ते इथं उभे केलेले आहे, हे सगळं जनतेला माहीत आहे. बाकी अनेक काय उमेदवार आहे, ते काय काम करतात हे पण जनतेला माहीत आहे. जनता त्यांना दोन तारखेला दाखवून देईल. जनतेला काही सांगायची गरज नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहो. माननीय लोकप्रिय आमदार माधवराव पाटला माटे पाटील यांचा समर्थक आहो आणि मी त्यांच्यासोबत पंचवीस वर्ष राहिलेलो आहो. मला कशी काही गावाचा विकास करायचा आहे त्याचा त्याचा पूर्ण अभ्यास आहे. मला खोटं बोलता येत नाही आणि जास्त बोलता येत नाही, मात्र मी काम केल्याशिवाय राहत नाही.
तर आपले बंधू चांदबाई हे हिमायतनगरचे नेतृत्व केलेले होते, ते त्यांच्या अ, सहानुभूतीची अ, लाट आपल्याला कशी मिळेल?
माझे म- मोठे बंधू चांदभाई हे सगळ्याला माहीत आहे. त्यांनी पंधरा वर्ष ग्रामपंचायतचे सदस्य होते, पाच वर्ष सरपंच होते, आमची वहिनी पाच जिल्हा परिषद मेंबर होते. सगळ्या कामाचा विकास त्यांनी केलेले आहे. जनता त्याला सग चांगल्यापैकी ओळखते. ते त्यांची सहानुभूती म्हणजे कसं आहे सांगा सांगता येत नाही. जनतेचा पूर्ण विश्वास त्यांच्यावर होता. ते जनता माझ्यासोबत सध्या आहे आणि त्यांच्या मला सहानुभूती भेटल, ते काही विषय नाही.
बस बस बस.